शस्त्र घेऊन शहरात प्रवेश करणाऱ्या तडीपार इसम राजु हत्तुरे याला एमपीडीएद्वारे स्थानबद्ध करण्यात आलं.
सोलापूर शहरातील सलगर वस्ती व विजापूर नाका पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार राजू पंडित हत्तुरे वय सत्तावीस वर्ष, राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर दोन सोलापूर हा मागील काही वर्षांपासून सातत्यानं घातक शस्त्राचा वापर करून गैरकायद्याची मंडळी जमवणं, दगडफेक करणं, खंडणी मागणं, जबरी चोरी, स्वेच्छेनं दुखापत करणं, तडीपार आदेशाचे भंग करणं यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीनं अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करीत आला आहे. त्याच्या विरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण पाच गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. राजू पंडित हत्तुरे याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्या विरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. राजू पंडित हत्तुरे यास त्याच्या गुन्हेगारी कारवाईपासून परावृत्त करण्यासाठी सन दोन हजार सतरा मध्ये महाराष्ट्र पोलीस अधिनियम अन्वये प्रतिबंधक कारवाई करण्यात आल्या होत्या. त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्यांना सार्वजनिक सुव्यवस्थेत बाधा होईल अशी गुन्हेगारी कृत्य चालूच ठेवली. त्यामुळे त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी त्याच्या विरुद्ध एमपीडीए अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी चे कलम तीन अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्या स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह पुणे इथं त्यास दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग दोन अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांनी पार पाडली.